मार्च 1930 रोजी नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेशाचा जो काही सत्याग्रह झाला त्याला बरोबर 95 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच अनुषंगानं त्या सत्याग्रहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्या ज्ञात अज्ञात सत्याग्रहींनी भाग घेतला त्यातील कोणीही आज हयात नाहीत. त्या सर्व सत्याग्रही वीरांना अभिवादन करण्यासाठी भूमिपुत्र सत्याग्रह समिती नाशिक जिल्ह्याच्या वतीनं रविवार 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता गौरी पटांगण गंगा घाट येथे आपण अभिवादन सभा व प्रबोधन परगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सांगायला आनंद वाटतो की ह्या वर्षी आम्ही महाराष्ट्राचे प्रख्यात गायक स्वर सम्राट प्रल्हाद शिंदे यांचे चिरंजीव चंद्रकांत दादा प्रल्हाद शिंदे यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या जोडीला महाराष्ट्राच्या भीमकन्या, महाराष्ट्राचा एक बुलंद आवाज कडूबाई खरात याही आपल्या सुरेल गाण्यानं प्रबोधन करणार आहेत. मी नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील सर्व भीमसैनिकांना आवाहन करणार आहे की आपण या अभिवादन सभेला, या सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी, त्याचप्रमाणे या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी दिनांक 2 मार्च 2025 रोजी आपण दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहू. या कार्यक्रमासाठी आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकचे माजी महापौर अशोक भाऊ दिवे, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आमचे अण्णासाहेबजी कटारे, त्याचप्रमाणे या परिक्षेत्रातील जे काही लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यात उदाहरणार्थ देवयानीताई फरांदे असतील, राहुल भाऊ ढिकले असतील किंवा लोकप्रतिनिधीमधून राहुल भाऊ दिवे असतील किंवा महानगरपालिकेचे माजी सभापती संजयजी साबळे असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते आणि अतिशय सर्वांचे लोकप्रिय असे आनंदभाऊ सोनवणे असतील आणि प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक गंगाधर आयरे आहेत, आमचे दिनकर अण्णा पाटील आहेत, सलीम मामा शेख आहेत, अजित भाऊ लेनकर आहेत, विलास अण्णा शिंदे आहेत, बॉबी भैया काळे आहेत, त्याचप्रमाणे नारायण गायकवाड, अविनाश शिंदे असे अनेक या ठिकाणी अनेक नेते उपस्थित राहणार आहेत. मित्र, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आमचे भीमसैनिक बिपिन कटारे व बौद्धाचार्य महेश पगारे हे दोघं जण करणार आहेत. आज जरी मी अध्यक्ष असलो, स्वागताध्यक्ष आमचे दामोदर अण्णा पगारे जरी असले तरी या कार्यक्रमाच्या सर्व आयोजनाचं श्रेय हे आमचे सर्व सहकारी आदेश भाऊ पगारे असतील, बिपिन कटारे असतील, आमच्या लक्ष्मीताई ताटे असतील, आमचा कैलास तेलोरा असेल, कविताताई तेजाळे असतील किंवा आमचे दीपचंद अण्णा नाना दोंदे असतील, हे सगळं श्रेय यांचं आहे. आम्ही फक्त नाममात्र आहोत. स्वागताध्यक्ष आमचे दामोदर अण्णा आहे, मी अध्यक्ष आहे. या दोघांच्याही वतीनं मी नाशिक जिल्ह्यातील सर्व आंबेडकर फुले आंबेडकरी जनतेला पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
नम्रतेची विनंती करतो, आवाहन करतो की या हायटेक शिक्षणाचे एक साक्षीदार होण्यासाठी.
2025 रोजी सायंकाळी 6 वाजता गौरी पटांगण, गाडगे महाराज पुलासमोर, गंगा घाट आहे, त्या ठिकाणी आपला हा ऐतिहासिक कार्यक्रम व ऐतिहासिक सभा असणार आहे. आपण या सभेचे साक्षीदार म्हणूनच यायचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लढा लढलेला आहे तो आपल्याला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी हा लढाच या ठिकाणी आपण सर्व आपण आयुष्य आरामात जगत आहोत. त्यामुळे या अभिवादन सभेस प्रामुख्याने उपस्थित राहावे. पुढील.